नमस्कार मित्रांनो, आपल्याला हे दोन कासव पावसामध्ये रोडवर जाताना आढळले होते आणि यांच्यावरून गाडी वगैरे जाऊ नये, काही जाऊ नये म्हणून आपण यांना व्यवस्थित रेस्क्यू केलेला आहे व आता याला यांच्या नैसर्गिक आदावास अधिवासामध्ये म्हणजे एखाद्या तलावामध्ये किंवा कुठेतरी सोडून देऊ. कारण हे जर कोणा लोकांच्या हातामध्ये लागले तर ते त्याचा गैरउपयोग घेतात. बरेच लोक म्हणतात की याने वीस नखी कासव असला तर पैशाचा पाऊस पाडता येतो. अशा बऱ्याच गोष्टी अंधश्रद्धा लोकांमध्ये आहेत. त्यामुळे आपण हे ताब्यात घेतलेले आहेत व आता याला याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये आपण सोडत आहेत. खूप सुंदर असे कासव असतात आणि विनाकारण लोक अंधश्रद्धेपोटी यांचा गैरउपयोग करतात, यांना मारतात, यांचे विचित्र प्रकार असतात ते ते करतात. म्हणून आपण यांना त्यांच्या चांगल्या अधिवासामध्ये जिथे त्यांची प्रजाती वाढेल अशा ठिकाणी यांना सोडूयात. मी सचिन कापुरे, पक्षीमित्र संघटना महाराष्ट्र बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी, पर्यावरण विभाग गतिविधी प्रमुख, बुलढाणा जिल्हा. धन्यवाद.
गोड्या पाण्यात आढळणारे भारतीय मृदू कवचाचे कासव लोणारमध्ये आढळल्याने आनंदाचे वातावरण आहे. खऱ्या अर्थाने पावसाला सुरुवात झाल्याने दरवर्षी कमी प्रमाणात आढळणारी मृदू कवच असलेल्या प्र प्रजातीची कासवे हे प्रजननासाठी बाहेर पडतात, फिरतात. भारतीय मृदू कवचाची कासवे ही दलदलीच्या ठिकाणी, पाणथळ, तलाव इत्यादी ठिकाणी दिसून येतात. त्यांची लांबी ही तीन फुटापर्यंत असून गांडूळ, मासे हे त्यांचे खाद्य असते. बाहेरील देशात या कासवांना खाण्यासाठी मारले जाते तर याची तस्करीही करण्यात येते. यामुळे या कासवांचे संवर्धन करण्यासाठी नागरिकांनी पुढाकार घेऊन कासव आढळून आल्यास त्यांनी तत्काळ निसर्गमित्र, सर्पमित्र व त्यांना पकडून त्यांना पाणथळ जागेत सोडावे.
मित्रांनो, हे आहेत Indian soft shell turtle, म्हणजे मराठीमध्ये मृदू कवचाचे कासव. आणि हे कधी कधी दुर्मिळ आहेत, हे बऱ्याच वेळा दिसत नाहीत. परंतु काही दिवस अगोदर लोणी रोडवर अचानक यांचं रोडवर दर्शन झालं आणि याच्यावरून गाडी वगैरे जाऊ नये, हे चेंगरल्या जाऊ नये म्हणून आम्ही याला व्यवस्थित रेस्क्यू केलं व याच्या नैसर्गिक अधिवासात ठेवतो, सोडत आहेत. आता हे आपण लोणारचं तलाव बघत आहात. या तलावामध्ये यांना सोडण्यात येणार आहे आणि हे खूप कधी नव्हतच दिसणारा हा प्राणी आहे व याला लोक विनाकारण अंधश्रद्धेपोटी विनाकारण याला याची तस्करी करतात, याला मारतात व विविध प्रकार करतात. त्यामुळे आपण याला वाचवलं पाहिजे. आम्हाला जर असे काही प्राणी कुठे दिसले, कासव दिसले तर माझ्यासोबत आगरकर पण आहे, आमचा सर्पमित्र, तो आणि मी या कासवांना सोडायला आलेलो आहे.
आज
असे कासव जर तुम्हाला कुठेही आढळले किंवा इतर कुठलेही प्राणी जर आढळले तर आम्हाला नक्कीच कॉल करा. मी खाली माझा नंबर देतो व इतर सर्पमित्रांचेही कॉल देतो. जनावरांना मारण्यापेक्षा त्यांना संवर्धन करावं, त्यांना वाचवा अशी मी सर्वांकडून अपेक्षा करतो. धन्यवाद. आता यांना आपण सोडून देऊया. आता यांचं मस्त असं खाली जात.
कासव हा एक उभयचर प्राणी आहे. कासवांचे आयुष्य एकशे पन्नास वर्ष किंवा दोनशे वर्ष असते. कासव हा जैवसाखळीतील महत्त्वाचा घटक आहे. कासवाच्या शरीराचे शीर्ष, मान, धड आणि शेपूट असे चार प्रमुख भाग असतात. भारतीय संस्कृतीत कासवाला आध्यात्मिकदृष्ट्या विशेष स्थान आहे. हजारो वर्ष उत्क्रांत होत गेलेले कासव हे मानवी आवडीचा व कुतूहलाचा विषय आहे. कासवाचा प्रतिकात्मक उपयोग आपल्याला साहित्य, चित्रकला, जातकथा यामध्ये कुशलतेने केलेला दिसतो. मुख्यतः सॉफ्ट शेल turtle हे कासव दक्षिण आशियामध्ये मोठ्या प्रमाणावर आढळून येतात. जून जुलै महिन्यात पाण्याचे वातावरण असल्यामुळे बरेच लोक झाडं लावण्याचा विचार करतात व झाडे लावण्यासाठी पाण्याच्या जवळ बरेच लोक खड्डा खोदतात. हे खड्डा खोदताना बऱ्याच वेळा याच्यामध्ये कासवाचे पिल्लं किंवा अंड हे दिसतात. तर अशा वेळी या कासवांच्या अंडा पिल्लांना सोडून द्यावे व परत ते खड्डा बुजून टाकावा, जेणेकरून त्यांना जीवदान मिळेल व त्यांची प्रजाती टिकेल. आता आपण या कासवांना त्यांच्या नैसर्गिक अधिवासात म्हणजे तलावात सोडत आहोत आणि ते आनंदाने या तलावात जात आहेत. आपण बघू शकता, हे कासव आता या तलावामध्ये जात आहेत व त्याला आपण सोडत आहोत. बऱ्याच वेळा हे छोटे पिल्लं किंवा कासव रोडवर आपल्याला आढळतात व आपण त्याला तात्काळ पकडून अशा पाण्याच्या जागेवर, पाणथळावर, तलावामध्ये सोडावे व त्याला जीवदान द्यावे.
मित्रांनो, यांना आपण यांच्या नॅचरल आशिवा अधिवासात सोडलेला आहे व आता हे मुक्तपणे संचार करू शकतात. यांना याच्या नॅचरल अधिवासामध्ये म्हणजे याच्या तलावामध्ये यांना सोडून दिलेलं आहे व ते खुशी खुशी त्यांच्या तलावामध्ये गेलेले आहे. हा महिना त्यांच्या प्रजननाचा काळ असतो. आता ते आतमध्ये प्रजनन करतील व त्यांची संख्या नक्कीच वाढेल. आम्ही त्यांचा जीव वाचवला, त्यामुळे कुठेही काही आढळल्यास आम्हाला कॉल करा. माझा नंबर आहे double eight double eight one double eight five zero eight, Sachin Kapure. धन्यवाद.